जो आमचा मागचा अनुभव आहे काँग्रेस काही चिंचवड मध्ये बसली नाही महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि आम्ही असताना काँग्रेस बरोबर युती करण्याचा प्रयत्न केला परंतु जो आमचा मागचा अनुभव आहे त्या अनुभवाप्रमाणे असायला काँग्रेस काही मध्ये बसली नाही आणि म्हणून आम्ही असा वंचित बोजन आघाडी निवडणूक या ठिकाणी लढणार आहोत लढत असताना आजची असताना पिल क्रिश्चन चोट मध्ये मुस्लिम समाजांचे जे मौलवी होते विचारवंत होते कार्यकर्ते होते नेते होते या सगळ्यांची असणार बैठका या ठिकाणी बोलवण्यात आली आणि त्यांनी असणार वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा द्यावा याच्यासाठी आम्ही असणार लढतो दुसरं महत्वाचं या ठिकाणी ती मध्यंतरी असणारा आम्ही मोर्चा काढला होता झोपडपट्ट्यांसाठी तेव्हा मी सगळं झोपडपट्टी वास विनंती करतोय कि एसआरएची योजना इथे राबवली जाईल पण एसआरएची योजना राबवत असताना ज्याला ज्याला कोणाला दिल्या आहे तो असताना महिन्याचा भाडं जे दिलं पाहिजे ते भाडं काही दिलेलं नाही एसआरएच्या अधिकाऱ्यांनी असताना महिन्याचं भाडं काय असलं पाहिजे याचाही त्यांनी असणारा ठरवलेला नाही आणि म्हणून ना आम्ही म्हणतोय की महानगरपालिकेमध्ये आघाडीचा आला तर तो, तो, तो महानगरपालिकेमध्ये ठराव करणार का एसआरएची महाराष्ट्र शासन त्याला परवानगी देणार पर पण बिल्डिंग परवानगा जे आहे आणि उरलेले जे आहे परवाने हे कार्पोरेशन त्याला दे असणारा देईल त्याच्यामुळे कार्पोरेशन ते परवान देण्याच्या अगोदर त्या बिल्डरनी सगळ्या अधिकार सगळ्या झोपडपट्टी महिन्याला पंधरा हजाराचा करारनामा केला की नाही केला भाडं देण्याचा पंधरा हजाराच महिन्याला भाडं चा करारनामा त्यांनी सबमिट केला तरच त्याला बिल्डिंग परमिशन त्या ठिकाणी दिल्या जाईल तो जोपर्यंत सादर करत नाही तोपर्यंत त्याला बिल्डिंग परमिशन देणार नाही मी इथल्या सर्व झोपडपट्टी विनंती करतोय घर हे सगळ्यात महत्वाचं आहे डोक्यावरच छप्पर हे त्याच्या त्याच्यापेक्षाही महत्वाचं आहे इथले राजकीय पक्ष असतील राष्ट्रवादी असेल काँग्रेस असेल बीजेपी असेल एकनाथ शिंदेचा शिवसेना असेल सगळे पक्ष या बिल्डरांचे पक्ष आहेत आणि बिल्डरांचे पक्ष असल्यामुळे त्यांच्या कुठल्याही जाहीरनाम्यामध्ये पंधरा हजार महिन्याचं भाड झोपडपट्टी धारकाला एसआरए च्या स्कीम और ही जा जा पड़ खाली मिळाले पाहिजेत म्हणून कुठेही तुम्हाला आदळणार नाही ज्या ज्या झोपडपट्ट्या एसआरए खाली गेलेल्या आहेत त्या सगळ्या मतदाराला माझं असणार आव्हान आहे उमेदवाराला त्या ठिकाणी करतो आपला चहा सांची चहा संपर्क नाईन वन थ्री झिरो झिरो सिक्स वन झिरो सिक्स सिक्स डबल नाईन टू थ्री वन नाईन वन नाईन वन सिक्स